2-3 महत्त्वाच्या विषयावरची बैठका अनेक वर्ष अनेक दिवस प्रलंबित असणारे जे विषय होते त्याच्या बैठका या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आता पालकमंत्री कार्यालयामध्ये या ठिकाणी आता संपन्न झाल्या. एक प्रलंबित बैठक आहे अजून, ती आता प्राथमिक चर्चा जिल्हाधिकारी सुरू करतायत. ही पत्रकार परिषद संपूर्ण मी त्या बैठकीला जाईल. याच्यामध्ये महत्त्वाचे दोन रस्ते सातारा जिल्ह्यातले आहेत, ज्याचा सतत बैठकीमध्ये चर्चा होत होती. सातारा ते कोल्हापूर हा जो नॅशनल हायवे आहे, गेली 3 वर्ष ह्या रस्त्याचं काम अत्यंत संथ गतीनं चालू आहे. अनेक वेळा ह्याच्या बाबतीत लोकप्रतिनिधींनीसुद्धा जिल्ह्याच्या बैठकांमध्ये तक्रारी केल्या. आणि त्याचबरोबर कराड चिपळूण रस्ता जो आहे तोही नॅशनल हायवेकडचाच आहे, तो तर गेली 4 वर्ष या ठिकाणी रखडलेला आहे. तर हे दोन महत्त्वाचे विषय, या विषयात आज नॅशनल हायवे अथॉरिटीचे सगळे वरिष्ठ अधिकारी, सार्वजनिक बांधकाम खात्याचे वरिष्ठ अधिकारी, महसूलचे जिल्हा प्रशासन, पोलीसचे सगळे अधिकारी अशी उच्चस्तरीय बैठक आज या ठिकाणी झाली. दोन्ही एजन्सी, ज्या एजन्सी या ठिकाणी काम करतायत त्या दोन्ही एजन्सीचे प्रतिनिधी हे त्या वरिष्ठ प्रतिनिधी ह्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी आता बारचार्ट दिलेला आहे. आजच्या बैठकीमध्ये मी त्यांना खडसावून सांगितलं की तुम्हाला आता 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर तुम्ही किती काम पुढे नेणार, 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत किती पुढे, असा दर 15 दिवसाचा चार्ट आपण या ठिकाणी त्यांना तयार करायला सांगितलेला आहे. आणि डिसेंबर अखेर त्यांनी आता मान्य केलेलं आहे की डिसेंबर अखेर हा रस्ता आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. कराड सॉरी आमचा कराड चिपळूण नाही का हो? कराड चिपळूण, आणि याला मार्च 26 सातारा कराड कोल्हापूर हा जो नॅशनल हायवे ह्याला मार्च 26मध्ये आम्ही तो पूर्ण करू असं त्यांनी आजच्या बैठकीमध्ये, आणि ते आम्ही रेकॉर्डवर घेतलेलं आहे. मी त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही जे बोलताय ते मिनिट्सवर येतंय आणि ते रेकॉर्डवरती आम्ही मिनिट्स रेकॉर्ड केलेलं आहे. याच्यामध्ये जर तुमच्याकडनं दिरंगाई झाली तर महाराष्ट्र सरकारला आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला जे अधिकार आहेत त्या अधिकारानुसार वेळ प्रसंगी तुमच्यावर फौजदारी गुन्हेसुद्धा आम्ही दाखल करू. इतक्या कडक शब्दात आपण आज त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी मान्य केले की पाऊस उघडल्या उघडल्या वॉर फुटिंगवर मॅन पॉवर वाढवून, मशिनरी पॉवर वाढवून आम्ही दिलेल्या मुदतीत कामं पूर्ण करू. या दोन बाबतीतला निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. हुंबरळी तालुका पाटण इथं भूस्खलन झालं होतं 4 वर्षापूर्वी आणि त्यावेळी 5 घरं ही आपण स्थलांतरित केलेली होती. त्या 5 घरांचं कोयनानगर जलसंपदा कॉलनीमध्ये आपण तात्पुरतं पुनर्वसन केलेलं आहे, परंतु उर्वरित घरांचंसुद्धा पुनर्वसन करावं अशी त्या ग्रामस्थांची मागणी होती आणि त्याच्यासाठी भूगर्भशास्त्र विभागाची टीम ही पाठीमागच्या 2 महिन्यापूर्वी हुंबरळीला आलेली होती आणि त्यांनी आता त्याचंसुद्धा स्थलांतर करा, पुनर्वसन करा असा अहवाल दिलेला आहे. तर त्या बाबतीत आज मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या की 2 किंवा 3 किलोमीटर परिसरामध्ये त्या गावाच्या महसूलची जागा, गायरांची जागा, जिल्हा परिषदची जागा, जलसंपदा विभागाची जागा, शासकीय निमशासकीय कुठलीही जागा त्या गावापासून 2 किंवा 3 किलोमीटरच्या परिसरामध्ये जर उपलब्ध होत असेल तर तातडीनं त्या जागेचा प्रस्ताव तयार करा. जर शासकीय निमशासकीय जागा उपलब्ध होत नसेल तर ग्रामस्थ जर जागा खरेदी द्यायला तयार असतील तर ज्या पुनर्वसनाच्या नियमाप्रमाणे आपण चौपट दरानं, रेडी रेकनरच्या चौपट दरानं जागा खरेदी करतो, तसा खरेदीचा प्रस्तावसुद्धा सरकारकडे या ठिकाणी सादर करा, अशा पद्धतीच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. 2 बंधाऱ्यांचे विषय होते हुंबरळीच्याच, त्या बंधाऱ्यांच्या विषयाच्या बाबतीतसुद्धा जलसंपदा विभागाला आपण सूचना दिलेल्या आहेत. एक तिथल्या फक्त फॉरेस्टच्या क्लिअरन्सचा विषय होता, पण तो फॉरेस्टच्या क्लिअरन्सचा सुद्धा प्रस्ताव कोल्हापूर कार्यालयाकडे गेलेला आहे. मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तो कार्यालयातनं राज्य मंडळाकडे वन्य विभागाच्या जेव्हा येईल तेव्हा माझ्या मंत्रालयातल्या कार्यालयाकडे तो द्या, मी तिथं पाठपुरावा करून तो हुंबरळीच्या कार्यालयाचा म्हणजे हुंबरळीच्या बंधाऱ्याचा NOC मिळवण्याचा मार्गसुद्धा या ठिकाणी आपण पूर्ण करू. असे 5 ते 6 महत्त्वाच्या विषयांच्या बैठका या ठिकाणी आज संपन्न झाल्या आणि लोकांच्यासाठी जे जे आश्वासनं आपण दिली होती ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
साहेब, आता तुम्ही रस्ता
पत्रकारांना हे संपण्यापूर्वी विनंती आहे, पालकमंत्री कार्यालय आपल्या दारी ही एक नवीन योजना आहे. मला वाटतं आमच्या DIOनी तुम्हाला माहिती दिलेली आहे, माहिती नाही, निमंत्रण पालकमंत्र्यांच्या वतीनं की उद्या दुपारी 1 वाजता पालकमंत्री कार्यालय आपल्या दारी एक नवीन योजना मी माझ्या मतदारसंघामध्ये सुरू करतो आहे.
उद्या उद्या निमंत्रण दिलं.
उद्या विस्तृत त्या योजनेचं सादरीकरण त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. एक नवीन कल्पना आहे, लोकांनी पालकमंत्र्याच्या दारात येण्यापेक्षा पालकमंत्र्याचं कार्यालयच उठून सामान्य माणसाच्या घरात जाणार आहे त्याच्या समस्या जाणून घ्यायला. तर सातारा जिल्ह्यातल्या, सातारा शहरातल्या सर्व मान्यवर माध्यम प्रतिनिधींनी, print media, electronic media, YouTube media, WhatsApp media, आणखीन कुठले कुठले जे जे सगळे मीडिया आहेत त्या सगळ्या मीडिया बांधवांनी उद्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही विनंती.
साहेब, तुम्ही आता रस्त्यांबाबत बोलला. सातारा कोल्हापूर जो रस्ता आहे तो पूर्ण होईल, मात्र आता गणपती उत्सव आहे, बऱ्याच कोकणातून जाणारे भाविक आणि तिथले लोकंसुद्धा या मार्गे जातात आणि त्यामुळे गर्दी आणि ट्रॅफिक जाम होतं. तर जे पॉईंट्स आहेत ट्रॅफिक जामचे, गर्दीचे, तर त्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लावावा अशी मागणी लोकांची आहे.
आपण मूळतः आज सांगितले त्यांना, जाम होतं म्हणजे खड्ड्यांमुळं, त्यामुळं मोठे मोठे जिथं जिथं खड्डे आत्तासुद्धा पडलेले आहेत, डे नाईट खड्डे भरायचं काम नॅशनल हायवेनं चालू ठेवायचं आहे. आजच्या बैठकीमध्ये त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की तेवढ्यापुरतं नाही, डे नाईट तिथं या ठिकाणी तुम्ही खड्डे भरायचं काम करा आणि ज्या ज्या हद्दीतनं पोलीस ठाण्यांच्या, म्हणजे ज्या हद्दीतनं तो रस्ता जातो त्या त्या हद्दीतल्या ठाणे प्रभारींनी सुद्धा पेट्रोलिंग या गणेशोत्सव काळामध्ये त्या रस्त्यावरती ठेवायचे. प्लस जिल्हा वाहतूक शाखा आणि त्या त्या पोलीस ठाण्यातली वाहतूक शाखेचे कर्मचारी अधिकारी यांनासुद्धा या कामामध्ये डिप्लॉय करायच्या सूचना SPना या ठिकाणी दिलेल्या आहेत.
सातारा शहरात सुद्धा तीच परिस्थिती आहे.
चलो,
सातारा शहरातल्या पण अनेक भागात खड्डे आहेत. राधिका रोड असेल, मधला रस्ता असेल, राजपथ असेल, पण या ठिकाणी नगरपालिकेकडून अजून सुद्धा त्या ठिकाणी हे केलं जातं.
नाही, नगरपालिकेला खरं सूचना द्याव्या लागतील. मुख्याधिकाऱ्यांना मी सूचना देतो, कारण गणेशोत्सव काळाच्या आत खड्डे भरणं गरजेचं आहे. 10 दिवसाचा गणेशोत्सव असतो, गौरी उत्सव असतो आणि लोकांच्या उत्साहानं हा सण साजरा केला जातो. त्यामुळं तशा सूचना जरा बापटना बोलवून घ्या, मी तशा सूचना नगरपालिका प्रशासनाला देतो.
साहेब, एक प्रश्न साहेब, सातारा कोल्हापूर रस्ता जो आहे, पण कर्नाटकच्या हद्दीत गेल्यानंतर दर 10 किलोमीटरला एक प्रसाधनगृह असतं, तशी व्यवस्था आणि ट्रक टर्मिनस आपल्या सातारा कोल्हापूरच्या दरम्यान कुठेही नाहीये. तर ठेकेदारांना आपण तशा काही सूचना दिल्या का ट्रक टर्मिनस?
जो DPR केलेला आहे त्या DPRमध्ये ज्या बाबी अंतर्भूत आहेत त्याच केल्या जातात कामामध्ये. त्यामुळं DPRमध्ये जर स्वच्छता हो, DPRमध्ये जर ते स्वच्छतागृह नमूद असेल तर ते त्यांना करावं लागेल.
पण साहेब, महामार्गाला बंधनकारक आहे या सगळ्या सुविधा.
पण DPRमध्ये जर ते स्वच्छतागृह नसेल तर त्याचा पुरवणी प्रस्ताव सादर करून त्याला नॅशनल हायवे अथॉरिटीची मान्यता घ्यावी लागेल. मी या बाबतीतली माहिती घेतो. DPRमध्ये असेल तर त्यांना करायला लावू, नसेल तर त्याचा पुरवणी प्रस्ताव पाठवायला सांगू.
सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं होतं की 12-12 तास जर रस्त्यावर जर वाहनं थांबत असतील तर तुम्ही टोल का करता? तर तसं जर झालं तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार कारवाई होणार आहे का टोल?
जे काय आदेश सर्वोच्च न्यायालय देईल ते आदेशाचं पालन करणं हे बंधनकारक आहे प्रशासनावर. त्यामुळे तसे जर आदेश जर प्राप्त झाले तर निश्चित त्या आदेशाचा आम्ही अंमलबजावणी करू.
मग साहेब, आणेवाडी टोल नाक्यावर जर एखादं वाहन 3 मिनिटापेक्षा जास्त वेळ राहिलं तर मग त्याला टोल फ्री सोडणार का?
मी काय सांगितलं तुम्हाला, या संदर्भामध्ये जे जे न्यायालयाचे आदेश आहेत त्या न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जाईल. न्यायालयाचे आदेश काय आहेत ते पाहावं लागेल.
कराड.
कराडच्या मलकापूरच्या गणेशोत्सव मंडळावरती गुन्हा दाखल केलेला आहे की त्यांनी ट्रॅफिक जाम केले म्हणून. फक्त मलकापूरलाच कायदा आहे आणि इतर ठिकाणी कायदा नाही का? कारण साताऱ्यात तुम्ही अशी अवस्था आहे की रस्त्यातून पलीकडे जाणे बी शक्य नाही.
नाही, मलकापूरला गुन्हा दाखल झाला असेल तर ते घडलं असेल ना प्रकार.
हां, ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
वाहतूक कोंडी झाली असेल.
हां.
मग वाहतूक कोंडी जर जर वाहतूक कोंडीला जर कोणी कारणीभूत असेल तर प्रशासन कारवाई करणारच त्याच्यावर, त्यात चुकीचं काय?
नाही, कराड पाटणलाच कारवाई होती, इतर ठिकाणी का होत नाही? वाई असेल, सातारा शहर असेल.
करतील ना. इतर ठिकाणी सुद्धा जर वाहतूक कोंडी झाली तर जरूर प्रशासनाला आणि पोलिसांना ऑर्डर्स सारखे आहेत, एकसारख्या सगळ्यांच्यासाठी आहेत.
हां.
त्यामुळं एखाद्या अधिकाऱ्यानं तत्परतेनं केलं असेल, ज्या ठिकाणी घडलं नसेल त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना देऊ आम्ही की असं दिरंगाई करू नका.
साहेब, अथॉरिटी एजन्सीचं नाव काय आहे? सातारा, कोल्हापूर आणि त्यांचे
National Highway Authority of India, NHI.
काय?
NH.
काय होतं, गणेश उत्सव आला की नियम, अटी, डॉल्बी त्याच्यावर मर्यादा वर्षभर मिरवणुका असतात, तेव्हा कोण उठत नाही, आवाज उठवत नाही असं विरोधात. पण फक्त गणेशोत्सवातच सगळे असे जागे झालेले आता. असे शहरातली प्राथमिक परिस्थिती दिसतेच आहे. तुम्ही म्हणा डॉल्बीला डेसिबलमध्ये परवानगी आहे, पोलीस प्रशासन म्हणते आम्ही बंद करणार, मर्यादेच्या वर गेलं तर बंद करू होत नाही.
हो. हो.
काय होतंय, राज्योत्सव दिलाय तुम्ही सरकारनं, पण इथं विघ्न दिसतं पोलिसांचं दिसतंय प्रॉब्लेम नाही.
हो. नाही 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 नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
बऱ्याच ठिकाणी पोलीस नाही नाही अशी परिस्थिती आहे.
डे टाईममध्ये 55 डेसिबल, नाईट टाईममध्ये 45 डेसिबल, याच्यामध्ये कुठलाही पोलीस आमचा आडवा येणार नाही. 55चं 56 झालं की आमचा पोलीस बंद करणार, 45चं 46 झालं तर आमचा पोलीस कारवाई करणार.
गणेश जिल्हा प्रशासन आणि गणेश मंडळाची बैठक साताऱ्यात झाली होती शाहूकला मंदिरात. एक खिडकी योजनेचं आश्वासन स्वतः SP साहेबांनी दिलं होतं, पण नाही झाली साहेब. उद्या गणेशोत्सव आता आलाय तोंडावर, म्हणजे प्रशासनानं मंडळांची शहरातली फसवणूक केली का?
अजिबात नाही. तुम्ही द्या ना आता कुठं मंडप, किती मंडप मंडळांनी टाकली साताऱ्यात, दिले ना परवानगी आपण नगरपालिकेनं.
आणि एक खिडकी योजना चालू करतो म्हणलेले हे
आता नगरपालिकेची परवानगी मंडप द्यायची आहे, त्यांच्या हद्दीत मंडप द्यायचे आहेत. साऊंड सिस्टीमची जबाबदारी पोलिसांची आहे. त्यामुळे वेगवेगळ्या योजनाच आहेत ना, ह्या वेगवेगळ्या विभागातच जावं लागते.
नाही नाही ते
आता एक खिडकी म्हणजे जर तुम्ही मला म्हणाल की आता नगरपालिकेतच पोलिसांनी बसावं, नगरपालिकेतच नगरपालिकेनं बसावं, नगरपालिकेतच MSCBवाल्यानं बसावं, असं आता सध्या ऑनलाईन झालं आहे सगळं.
मंडळांच्या समोर आहे सगळे एकाच विभागात
ऑनलाईन अर्ज केला की संपलं परवानगी.
साहेब, राज्याचा प्रश्न आहे. मनोज जरांगे 27 तारखेला अंतरवाली सराटीमधून निघतील, 29 तारखेला ते मुंबईतल्या आझाद मैदानावर पोहोचतील असं त्यांचं नियोजन आहे. सरकारचं मनोज जरांगेंसोबत बोलणं सुरू आहे का आणि मनोज जरांगे मुंबईमध्ये येणार नाहीत याबाबत सरकारचे काय प्रयत्न सुरू आहेत?
या बाबतीत राज्य सरकार केव्हाही त्यांच्याबरोबर चर्चेला बसायला तयार आहे. यापूर्वीच्या सरकारमध्ये देखील मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा मी सदस्य होतो. वेळोवेळी मी मान्य मनोजदादांच्या बरोबर चर्चा केलेली आहे, त्यांचे प्रश्न समजून घेतलेले आहेत. आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यातले बरेचसे प्रश्न आपण सोडवलेले आहेत. कुणबी नोंदी शोधणं, जस्टिस शिंदे समितीला मुदतवाढ देणं, ह्या सगळ्या मागण्या ह्या माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या होत्या. त्या माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना पाठीमागचं युती सरकार असताना आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. काही मागण्या त्यांच्या ज्या काय अपुऱ्या राहिलेल्या आहेत किंवा त्या प्रलंबित आहेत त्यासाठी ते आता आंदोलन करतायत. सरकार निश्चितपणे त्यांच्या आंदोलनाची दखल घेईल, त्यांच्याशी चर्चा करेल आणि जे काही तरतुदी आहेत, जे काही नियम आहेत किंवा जे काही सरकारने यापूर्वी आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनापासून सरकार कुठेही मागं सरकणार नाही.
मात्र आत्ताची चर्चा अशी आहे की एकनाथ शिंदे त्यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं त्यांनी ज्या पद्धतीनं मनोज जरांगेंचं आंदोलन हाताळलं त्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस सरकारला हे आंदोलन हाताळायला जमत नाही. मग ही चर्चा होते, याच्यामुळं मनोज जरांगे जास्त ॲग्रेसिव्ह या ठिकाणी पाहायला मिळते.
असं कोण म्हणतं?
चर्चा आहे लोकांच्यामध्ये.
काय त्याच्यावर आम्ही काय बोलणार? आम्ही सरकार म्हणून बोलू, राज्य सरकार म्हणून बोलू, महायुती सरकार म्हणून बोलू. शेवटी सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. त्यामुळं मनोज पाटील जरांगे साहेबांच्या आंदोलनाच्या बाबतीत सरकार संवेदनशील आहे. मंत्रिमंडळ मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती पूर्ण तयारीत आहे. म्हणजे त्यांच्याशी केव्हाही आमची चर्चा करायला तयार आहे. माननीय चंद्रकांत दादांनी आजच सांगितलं, पेन वही घेऊन मुद्देसूद चर्चा करायला जरांगे दादांनी कधीही बसावं. सकारात्मक विचार केला पाहिजे, आक्रमकपणा अशा पद्धतीचा उपयोग नाही. बरेचसे प्रश्न मराठा समाजाचे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सुटले. 10% आरक्षण मराठा समाजाला मिळालं, कुणबी नोंदी मराठा समाजाच्या मिळाल्या, कुणबी नोंदींप्रमाणे लोकांना नोकऱ्या मिळाल्या, ज्या सवलती ओबीसींच्या मिळायला पाहिजे होत्या प्रवेशामधल्या, फी सवलतीमधल्या, हॉस्टेल ॲडमिशनमधल्या त्यासुद्धा मिळाल्या. ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आपण मराठा समाजासाठी केलेल्या आहेत. काही गोष्टी समजा राहिल्या असतील तर आता इथनं पुढचं मान्य शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं, दादांचं सरकार आहे. हे तिघही नेते अभ्यासू आहेत, जरूर ते तिघही याच्यामध्ये लक्ष घालतील. ओके.
साहेब, 29 ऑगस्टला म्हणजे गणेशोत्सवाच्या काळातच हे आंदोलन होत आहे, त्याच्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळं गुणरत्न सदावर्तेंनी सुद्धा त्याच्याबाबतची तक्रार दाखल केलेली आहे. पण एकूणच 4 महिन्यापूर्वी हा दिवस निवडला गेला होता, पण 4 महिन्यात प्रशासनानं किंवा सरकारनं का भूमिका घेतली नाही?
नाही, सरकारचं लक्ष आहे ना ह्या सगळ्या घडामोडींवरती राज्य सरकारचं लक्ष आहे. त्यामुळं राज्य सरकारनं व्याप्तीसुद्धा वाढवली. आता मंत्रिमंडळ उपसमिती मराठा आरक्षणाची आहे, याच्यामध्ये माझ्या माहितीनुसार मागच्या उपसमितीमध्ये आम्ही 4 का 5च लोक होतो. आता 12 लोकांची समिती माननीय फडणवीस साहेबांनी केलेली आहे. त्यामुळं व्याप्तीसुद्धा त्या उपसमितीची वाढलेली आहे. सरकार गांभीर्याने घेत नाही असं नाही, गांभीर्याने घेतलं म्हणून तर मंत्रिमंडळ उपसमितीच्या सदस्यांची संख्या वाढवली ना.
पण नाही, पण गणेशोत्सव काळात आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
सरकार गांभीर्यानं बघते. नाही, आता ते बघा, त्याला आता माननीय मुख्यमंत्र्यांनी मुंबईमध्ये उत्तर दिलं की मग ते पोलीस बघतील, तर त्याचा माननीय जरांगे दादांना राग आला. ते म्हटले म्हणजे काय तुम्ही आमच्यावरती बळाचा वापर करताय का? पोलीस बघतील म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा बोलण्याचा उद्देश काय होता, असे मोर्चे आंदोलनं हे मुंबईमध्ये येतात तर ती सगळी जबाबदारी पोलिसांची असते, ते कसे शांततेने हाताळायचे. पण जरांगे दादाला त्यांनी त्याचा असा अर्थ घेतला की मग आमच्यावर काय बळाचा वापर करताय का, आम्हाला दमदाटी करताय का, असं नाही. मोर्चे येत असतात, मोठे मोर्चे देखील येत असतात. त्यामुळे ठीक आहे, जी काय परिस्थिती सामोरं येईल त्याला महायुती सरकार म्हणून आम्ही सगळे त्याला सामोरं जाऊ आणि विशेषतः मोर्चाचे प्रश्न कसे लवकर सुटतील याच्यासाठी आमच्या सगळ्यांचे प्रयत्न राहतील.
तुम्ही स्वतः भूमिका घेणार आहात, कारण तुम्ही मागच्या वेळी भूमिका घेऊन त्यांच्याशी चर्चा केली होती अनेक वेळा.
कारण मनोज जरांगेंचा तुमच्याबाबत विश्वास जास्त आहे असं त्यांनी एकदा बोलून दाखवलं होतं.
मी त्या समितीचा एक सदस्य आहे, त्यामुळं माझ्यावर जी जबाबदारी आमचे तिन्ही नेते टाकतील, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय दादा, ते जी जी जबाबदारी टाकतील ती ती जबाबदारी जेवढी काही माझी क्षमता आहे त्याप्रमाणे मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि मान्य मनोजदादांचं आंदोलन असंच नाही तर अनेक वेळा माझं त्यांचं अधनमधनं बोलणं सुरू असतं. माझे त्यांचे व्यक्तिगत मित्रत्वाचे संबंध आहेत, म्हणजे मध्ये आंदोलन शांत होतं तरीसुद्धा ते मला कधी कधी फोन करायचे, मी त्यांना कधी कधी फोन करायचो. मैत्री वेगळी आणि आंदोलनात ते आंदोलक, आम्ही सरकार करते म्हणून भूमिका वेगळी, पण तरीसुद्धा मान्य मनोजदादांना तीव्र आंदोलन करण्याची वेळ येऊ नये अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकार घेईल.
साहेब, आरोग्य कर्मचारी 5 दिवसापासून संपावर गेले आहेत आणि आज त्यांनी
ओके. आरोग्य
कर्मचारी, आरोग्य कर्मचारी
हां,
कर्मचारी संपावर आहेत आणि आज त्यांनी मोठं हलगी वाजव आंदोलन केलेलं आहे. तर ह्या आंदोलन असं झालं तर नागरिकांना त्रास होऊ शकतो.
नाही माहीत मग काय काय माहीत नाही.
कुठे गेले?
आज
NHAI कर्मचारी जे राष्ट्रीय
ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे आहे.
हा, मग त्यांना सेवेत समावेश करावा या मागणीसाठी त्यांनी
नाही नाही, बघा आता तो आहे का विषय? हा, मी काय म्हणलं, आमचे सरकारी कर्मचारी म्हणजे झेडपीचे किंवा सिव्हिलचे, National NRHM मधले जे कर्मचारी असतात ना, ते ठोक रकमेवरती ठराविक कालावधीपुरतंच त्यांना सेवेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलेलं असते.
नाही, NHM.
त्यांची मागणी असेल की आम्हाला कायमस्वरूपी करावं, पण ते नॅशनल हेल्थ मिशनचा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीतला आहे, तो काय राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय नाही. तरीसुद्धा त्यांची काय मागणी असेल ते आम्ही केंद्राला कळवू. ओके.
साहेब, गोवा गरज असताना जलसमाधीचा इशारा दिलेला आहे.
मला मगाशी कोणीतरी निवेदन द्यायला वसंतराव मानकुमरे आलेले होते. मला तो विषय थोडासा माहिती आहे, पण मी आता त्या बाबतीत जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, त्यांच्या प्रतिनिधीच्या बरोबर प्राथमिक चर्चा करा आणि तो प्रश्न येतो मान्य मंत्री महोदय शिवेंद्रसिंह राजे भोसलेंच्या मतदारसंघातला, बाबाराजेंशी चर्चा करा असं मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.